पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या दुष्काळी भागामध्ये वळवण्याचं काम आम्ही करतो. म्हणजे एकीकडे आपल्या शहरांना पुरापासनं संरक्षण मिळेल आणि दुसरीकडे दुष्काळी भागाला त्या पाण्यामुळे शेतकऱ्याला जीवनदान मिळेल, अशा प्रकारचा एक अत्यंत महत्त्वाचा काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण केलं.
पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या दुष्काळी भागामध्ये वळवण्याचं काम आम्ही करतो. म्हणजे एकीकडे आपल्या शहरांना पुरापासनं वळवण्याचं काम आम्ही करतो.
आज आपण बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालं.
म्हणजे एकीकडे आपल्या शहरांना पुरापासनं आणि दुसरीकडे दुष्काळी भागाला त्या पाण्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा
देशामध्ये नागरीकरणात आपण दुसऱ्या क्रमांकावर आहोत. शेतकऱ्याला जीवन आज महाराष्ट्राची पन्नास टक्के लोकसंख्या ही शहरामध्ये राहते. सहा कोटी लोक चाळीस हजार गावात राहतात आणि सहा कोटी लोक चारशे शहरात राहतात. देशामध्ये त्याही सहा कोटी लोकांपैकी साडेचारशे साडेचार कोटी लोक हे सांगली सारख्या एकोणतीस शहरांमध्ये त्या ठिकाणी राहतात. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर आपल्या शहरांमध्ये राहणाऱ्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवणं हा आपला या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि आपण जर आपल्या देशाची वाटचाल बघितली तर जवळजवळ सत्तर वर्ष आपल्या देशामध्ये आपण एकच भूमिका मांडायचो. ती भूमिका चूक नव्हती, ती खरी होती. भूमिका आपली होती, हा आपला भारत हा गावामध्ये राहतो, गावाचा विकास म्हणजे देशाचा विकास.
या ठिकाणी प्रयत्न आहे.
पण ही भूमिका मांडता मांडता आपण हे विसरलो की भारतामध्ये शहरं देखील आहेत, शहरातील लोक राहतात, त्यांच्याही मूलभूत सोयी केल्या पाहिजेत. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याकरता गावातनं लोक शहरात येत आहेत, शहराच्या गरजा वाढतायत. शहरामध्ये लोक आले की त्यांना राहायला जागा मिळत नाही, मग अतिक्रमण होतात, झोपडपट्ट्या तयार होतात, ज्याला बिचाराला जिथे जागा मिळेल तो तिथे बसतो. पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण होतात, घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाचे प्रश्न निर्माण होतात, पर्यावरणाचे प्रश्न निर्माण होतात.
आणि म्हणून जवळजवळ सात दशकं, सत्तर वर्ष आम्ही शहरांकरता काहीच केलं नाही. पण या देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यानंतर मोदीजींनी सांगितलं, शहरीकरणाला अभिशाप समजू नका, शहरीकरणाला संधी समजा. जवळजवळ शहरीकरण थांबणार नाहीये.
सात दशकं या ठिकाणी आम्ही शहरांकरता काहीच केलं नाही.
सत्तर वर्ष शिक्षण आणि आरोग्याच्या सोयी, रोजगाराच्या सोयी या शहरांमध्ये आहेत.
पण या देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यानंतर मोदी करा, येणाऱ्या शहरीकरणाला अभिशाप समजू नका, शहरीकरणाला संधी समजा.
त्यामुळे गावाकडनं लोक शहरात येतील, शहरांमध्ये व्यवस्था उभ्या मोदीजींनी सांगितलं, येणाऱ्या लोकांकरता, गरिबांकरता, मध्यमवर्गीयांकरता त्या ठिकाणी सुखसोयी समजा. जवळजवळ शहरीकरण थांबणार नाहीये.
आणि म्हणून या देशामध्ये मोदीजींनी सांगितलं, आम्ही शहरांकरता काहीच केलं नाही.
सत्तर वर्ष शिक्षण आणि आरोग्याच्या सोयी, रोजगाराच्या सोयी या शहरांमध्ये तयार होतो.
पण या देशामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यानंतर मोदीजींनी सांगितलं आणि म्हणून आपण शहरातल्या गरिबांना आणि मध्यमवर्गीयांना त्यांचं जीवनमान उंचावेल या देशामध्ये मोदीजींनी दिल्या, तर आम्ही शहरांकरता काहीच केलं नाही.
त्यामुळे गावाकडनं लोक शहरात निर्मिती, रोजगाराची निर्मिती व्यवस्था उभ्या शहरामध्ये तयार येणाऱ्या लोकांकरता, गरिबांकरता, मध्यमवर्गीयांकरता त्या ठिकाणी सुखसोयी समजा. जवळजवळ शहरीकरण थांबणार नाहीये. व्यवस्था उभ्या शिक्षण आणि आरोग्याच्या सोयी, रोजगाराच्या सोयी विकासाच्या शहरामध्ये तयार होतो.
पण या देशामध्ये आणि म्हणून पहिल्यांदा नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यानंतर व्यवस्था उभ्या करा, येणाऱ्या लोकांकरता, शहरातल्या गरिबांना आणि मध्यमवर्गीयांना त्यांचं जीवनमान उंचावेल या देशामध्ये मोदीजींनी दिल्या, तर आम्ही शहरांकरता काहीच केलं नाही.
त्यामुळे गावाकडनं लोक शहरात निर्मिती, माननीय रोजगाराची निर्मिती देशामध्ये शहरामध्ये तयार होणाऱ्या लोकांकरता, गरिबांकरता, मध्यमवर्गीयांकरता त्या ठिकाणी सुखसोयी समजा. जवळजवळ शहरीकरण थांबणार नाहीये. व्यवस्था उभ्या शहरांची आरोग्याच्या सोयी, रोजगाराच्या सोयी या शहरामध्ये तयार होतो.
विकासाच्या आणि माननीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यानंतर व्यवस्था उभ्या करा, योजनांच्या माध्यमातून आपण शहरातल्या गरिबांना आणि मध्यमवर्गीयांना
त्यामुळे गावाकडनं शहरात निर्मिती, रोजगाराची निर्मिती देशामध्ये शहरामध्ये तयार होणाऱ्या लोकांकरता, गरिबांकरता, मध्यमवर्गीयांकरता त्या ठिकाणी
विकासाची महाराष्ट्राचा विचार केला, नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यानंतर व्यवस्था उभ्या करा, योजनांच्या माध्यमातून.
आवास होतो. त्यामुळे गावाकडनं शहरात निर्मिती, रोजगाराची निर्मिती देशामध्ये शहरामध्ये तयार होणाऱ्या आपल्या महाराष्ट्राकरता मग पिण्याच्या पाण्याच्या योजना असो, शहरामध्ये भुयारी गटाराच्या योजना असो, शहरामधलं घनकचऱ्याचं व्यवस्थापन असो, शहरातल्या गरीबाला घर देण्याचा विषय असो, या सगळ्या गोष्टींकरता आपल्याला उपलब्ध करून दिल्या आणि महाराष्ट्रातली शहरं ही बदलायला लागली. आज आपण बघा, पिण्याच्या पाण्याच्या इतक्या समस्या शहरांमध्ये निर्माण झाल्या देखील जी काही वाढती गरज आहे ही गरज लक्षात घेऊन त्या ठिकाणी वारणा उद्भव योजना आपण तयार केली आहे. जवळपास चारशे चौपन्न कोटी रुपये या योजनेला लागणार आहेत. आता योजना आमच्याकडे मान्यतेला येते आहे, काळजी करू नका. सांगलीतल्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे, याकरता या योजनेलाही मान्यता ही त्या ठिकाणी देण्यात येईल.
उद्भव योजना आपण तयार केली आहे. जवळपास चारशे चौपन्न कोटी रुपये या योजनेला लागणार आहेत.
एवढंच नाही तर आता महानगरपालिकेची इमारत देखील इतकी जुनी झाली आहे की या इमारतीमध्ये खऱ्या अर्थानं एक आधुनिक शहर कसं तयार करायचं हा प्रश्न आहे.
आता योजना आमच्याकडे मान्यतेला येते आहे, काळजी करू नका. सांगलीतल्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे, याकरता या योजनेलाही मान्यता ही त्या ठिकाणी देण्यात येईल.
आणि म्हणून सांगली महानगरपालिकेवर आपण तयार केली आहे. आपल्या जवळपास चारशे चौपन्न कोटी रुपये या योजनेला लागणार आहेत.
एवढंच नाही तर आता महानगरपालिकेची योजना आमच्याकडे मान्यतेला येते आहे, काळजी करू नका.
इमारत देखील इतकी जुनी झाली आहे की या इमारतीमध्ये आज आपल्याला माहिती आहे एक आधुनिक शहर कसं तयार करायचं नळ उघडल्यानंतर पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे, याकरता या योजनेलाही मान्यता ही त्या ठिकाणी देण्यात येईल.
सांगलीतल्या प्रत्येक घरामध्ये रस्त्यांकरता आपण पैसे दिले आणि म्हणून गटारी करता आपण पैसे दिले, मोठ्या प्रमाणामध्ये तयार केली आहे. आपण जवळपास प्रकारच्या योजनांकरता पैसे दिले, एवढंच नाही महानगरपालिकेची इमारत देखील इतकी जुनी झाली आहे.
कोटी रुपये या आमच्याकडे मान्यतेला येते आहे, काळजी करू नका.
या इमारतीमध्ये विविध भागामध्ये एक आधुनिक शहर कसं तयार करायचं पैसे दिले आणि म्हणून गटारी करता आपण पैसे दिले, मोठ्या प्रमाणामध्ये तयार केली आहे.
सांगलीतल्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे, याकरता या योजनेलाही मान्यता ही त्या ठिकाणी देण्यात येईल.
आपण जवळपास प्रकारच्या योजनांकरता पैसे दिले, एवढंच नाही महानगरपालिकेची इमारत जुनी झाली आहे.
कोटी रुपये या देखील मान्यतेला येते आहे, काळजी करू नका.
आमदार साहेब विविध भागामध्ये एक आधुनिक शहर कसं तयार करायचं पैसे दिले आणि म्हणून गटारी करता आपण पैसे दिले, मोठ्या प्रमाणामध्ये तयार केली आहे.
सांगलीतल्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे, याकरता या योजनेलाही मान्यता ही त्या ठिकाणी देण्यात येईल.
आपण जवळपास प्रकारच्या योजनांकरता पैसे दिले, एवढंच नाही महानगरपालिकेची इमारत जुनी झाली आहे.
कोटी रुपये या देखील मान्यतेला येते आहे, काळजी करू नका.
आमदार साहेब विविध भागामध्ये एक आधुनिक शहर कसं तयार करायचं पैसे दिले आणि म्हणून गटारी करता आपण पैसे दिले,
सांगलीतल्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे, याकरता या योजनेलाही मान्यता ही त्या ठिकाणी देण्यात येईल.
आपण जवळपास प्रकारच्या योजनांकरता पैसे दिले, एवढंच नाही महानगरपालिकेची इमारत जुनी झाली आहे.
आता मान्यतेला येते आहे, काळजी करू नका.
आमदार साहेब विविध भागामध्ये एक आधुनिक शहर कसं तयार करायचं पैसे दिले आणि म्हणून गटारी करता आपण पैसे दिले,
सांगलीतल्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे, याकरता या योजनेलाही मान्यता ही त्या ठिकाणी देण्यात येईल.
महानगरपालिकेची इमारत
मान्यतेला येते आहे, काळजी करू नका.
शहर तयार करायचं
या योजनेलाही मान्यता ही त्या ठिकाणी देण्यात येईल. मान्यतेला येते आहे,
शहर तयार करायचं.
या योजनेलाही मान्यता ही त्या ठिकाणी देण्यात येईल.
महानगरपालिकेची इमारत
मान्यतेला येते आहे.
सगळ्यांनी सांगितलं तुम्ही सगळीकडे एअरपोर्ट करताय, आमच्या सांगलीनं काय घोडं मारलं, आमच्या सांगलीला काय एअरपोर्ट होत नाही. तात्काळ आदेश दिले आणि आपल्या कोल्हापूरला एअरपोर्ट तयार करण्याकरता प्री फिजिबिलिटी स्टडी करता आपण कन्सल्टंट हा त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि लवकरच त्या कन्सल्टंटकडनं रिपोर्ट घेऊन मला विश्वास आहे काही कमी पडलं तर थोडी बहुत जागा आम्हाला मिळवून द्या. एखाद्या वेळेस जागा थोडी कमी करू शकते बाबा, त्यामुळे थोडी जागा आम्हाला या ठिकाणी मिळावी आणि आपण एक चांगलं एअरपोर्ट देखील सांगलीला कसं तयार करता येईल हा आपला प्रयत्न असेल. एअरपोर्ट असो, ट्रक टर्मिनस असो, नवनवीन ज्या गोष्टी या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि खरं म्हणजे आमचं मिरजचं क्षेत्र आहे, आमचं सगळं ह्या जो महानगरपालिकेचं क्षेत्र आहे, या ठिकाणी म्युझिक हेरिटेज पार्क असेल, या ठिकाणी वाद्यांच्या संदर्भात ही सगळी जी काही आपली संकल्पना आहे ती संकल्पना इन्स्ट्रुमेंट म्युझियमच्या माध्यमातून आपल्याला कशी अस्तित्वात आणता येईल याचा देखील प्रयत्न हा आपल्याला निश्चितपणे करायचा आहे. आणि मला विश्वास आहे की या माध्यमातून आपण मागच्या काळात जे काही प्रकल्प या ठिकाणी दिले, मग पाणी पुरवठा योजनेचे एकशे पाच कोटी रुपये असतील, घनकचरा व्यवस्थापनाचे एकोणऐंशी कोटी आपण दिले, शाहू विकास मार्गाकरता पंधरा कोटी दिले, काळी खण विद्युत रोषणाई करता तीन कोटी रुपये या ठिकाणी आपण मागच्या काळामध्ये दिले. आणि यासोबत आता ज्या प्रकल्पांची अंमलबजावणी होती आहे, मलनिस्सारण प्रकल्प दोनशे त्रेपन्न कोटीचा आपण मान्य केला, नवीन एलईडी दिव्यांकरता साठ कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. वेगवेगळ्या प्रकारचा आता मी या ठिकाणी सांगत बसलो तर त्याला खूप वेळ जाईल. माझ्याकडे चार पानं या ठिकाणी केलेल्या कामांच्या संदर्भात आहे, पण मी तुम्हाला एवढंच आश्वासित करण्याकरता आलो आहे, आमचं विजन हे केवळ वर्ष दोन वर्षाचं विजन नाही आहे. आपली सगळी शहरं ही आधुनिक झाली पाहिजेत. आज आपल्याला माननीय देशाचे प्रधानमंत्री यांनी प्रधानमंत्री आवास योजनेतनं शहरांकरता मोठ्या प्रमाणात घरं बांधणी करता पैसे दिलेले आहेत. पण आमच्या असं लक्षात आलं की शहरामध्ये घर बांधणी करण्याकरता ज्यावेळेस आपण पैसा देऊ इच्छितो त्या विशेषतः झोपडपट्टी असेल, अतिक्रमित भाग असेल, या भागामध्ये लोकांजवळ मालकी हक्काचे पट्टे नाही आहेत आणि ते पट्टे नसल्यामुळे मोदीजींनी दिलेले पैसे त्यांना आम्हाला देता येत नाही. आणि म्हणून दोन महिन्यापूर्वी आपण निर्णय घेतला आणि या सगळ्या शहरांमधले जेवढे झोपडपट्टीचे भाग आहेत, जेवढ्या लोकांचे रहिवासी अतिक्रमण आहेत, या सगळ्यांना नियमित करून त्यांना मालकी हक्काचा पट्टाही आपण देणार आहोत. आणि त्याच्यासोबत ज्याचं कच्चं घर आहे त्याला पक्कं घर बांधण्याकरता देखील पैसा देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, पाच वर्षात आम्ही केलेलं काम आपण बघितलेलं आहे, पाच वर्षात झालेलं परिवर्तन आपण बघितलेलं आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये काही खंड पडलेला देखील आपण बघितलेला आहे. पुन्हा जबाबदारी मिळाल्यानंतर पुन्हा विकासाला आम्ही गती दिलेली आहे. आता पुढचे पाच वर्ष ही गती जर थांबू द्यायची नसेल तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, रिपाई, जनसुराज्य अशा प्रकारची आपली जी युती आहे, या युतीचे उमेदवार हे आपण निवडून द्यावेत. आणि खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं, मगाशी खाडे साहेबांनी सांगितलं, आपली युती एकमेव अशी आहे ज्यांनी पूर्ण अठ्ठ्याहत्तर उमेदवार उभे केले आहेत, बाकी कोणाला पन्नास देखील उमेदवार सापडले नाहीत, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून आता पूर्ण बहुमताने ही महानगरपालिका तुम्ही आमच्याकडे द्या. येत्या सोळा तारखेला, पंधरा तारखेला ज्यावेळी मतदान होईल त्या दिवशी, मतदानाच्या दिवशी त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्या महायुतीची, आपल्या कमळाची, आपल्या चिन्हाची चिंता ही तुम्ही करा आणि त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता ही आमच्यावर सोडून द्या, एवढीच विनंती आपल्याला करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देवाभाऊ. आणि आदरणीय शेखरजी इनामदार आभार व्यक्त करतील, प्रदेश उपाध्यक्ष. आलेल्या सर्व मान्यवरांना हात उंचावून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आपल्याला अभिवादन करतायत. सर्व नेते आणि सर्व आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार, या उमेदवारांनाही आशीर्वाद देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी आले. सर्व आमच्या महिला उमेदवार, पुरुष उमेदवार, या सर्व उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी खास या ठिकाणी आलेले आहेत. सर्व तरुण तडफदार कर्तबगार अशा आमच्या उमेदवारांना आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी धन्यवाद आहेत. आभार या निमित्ताने व्यक्त होतील शेखरजी इनामदार.
पहिल्यांदा महिलांना बाहेर पडण्याची संधी द्या. आमच्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा. सर्व नेत्यांच्या वतीनं, मुख्यमंत्र्यांच्या वतीनं. सर्व आलेल्या मान्यवरांचं, सर्व नेते, मुख्यमंत्री, पालकमंत्री, आमदार, नेते आणि मतदार बंधू भगिनींनो, हजारोच्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचं मनोगत या निमित्तानं आपण ऐकलात. पत्रकार, छायाचित्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया या सर्व मीडियाचं आणि सर्व आलेले उमेदवार, त्यांचे समर्थक, मतदार, सर्वांचे हार्दिक आभार आणि धन्यवाद, धन्यवाद.
शिवबांच्या धोरणाची, रयतेच्या हक्काची, मनामनातून नाद उसळे हो.
म्हणजे समीरदादा कदम, आपल्यालाही धन्यवाद आहे.
मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमान.
When flight prices dropped, Vikram could finally start ticking off his bucket list. Expedia, made to travel.
Got a great business idea? Give it a domain name from GoDaddy. Every order comes with our effortless A I experience. GoDaddy I R O. Unlock your online potential today with GoDaddy.
Radha नाम है, राधा नाम है, राधा नाम है, राधा.